हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, अशूची दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो कसे आहात? आशा करते स्वस्त आणि मस्त असाल. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपला जो Hall cleaning vlog होता त्याचा पार्ट वन तुम्ही पाहिला असेल नसेल तर नक्की जाऊन बघा. हा त्याचा पार्ट टू आहे. तर हॉलची अजून क्लिनिंगचं म्हणजे मी हाफ व्हिडिओ अर्धा अपलोड केला होता कारण की खूप मोठा होईल म्हणून. तर हे सेकंड पार्ट आहे. आणि आता मी ना हे जे आपलं बसायचं असतं दिवाण त्याला सरकून घेतलं, कारण की त्याच्या पाठी पण ना खूप कचरा होतो. आपण रोज तरी ते क्लीन करू शकत नाही की रोज पुढे खेचून काढा आणि तसं होत नाही. तर मी आज पूर्ण म्हणजे म्हणलंच होतं की जसं आज डीप क्लिनिंग करणार आहे तर सगळं काढून वगैरे स्वच्छ करत होती. तर तिकडून सगळा धूळ काढला आणि त्याच्या पाठीसुद्धा खूप धूळ असते आणि अक्षरशः मी थकली होती काम करून. पण ते आता हातात घेतलेलं काम सोडू शकत नाही, त्याला कंप्लीट केलंच पाहिजे. तर ते झाडून वगैरे घेतलं आणि बघा आता तुम्हाला धूळ दाखवते मी थोड्या वेळाने किती निघाले. फक्त ही हॉलची धूळ आहे, जर पूर्ण घर स्वच्छ केलं तर खूप धूळ निघेल. तर पाहू शकता एवढा कचरा मी इथे जमा केलेला आहे. आणि झाडू मारून घेतल्यानंतर कसं आहे ना की आता माझं ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. क्लिनिंगचं जे झाडून घ्यायचं होतं ते सगळं झालेलं आहे. फक्त आता झाडू मारून मला लादी वगैरे पुसायची आहे. तर आता असं आणि काय होतं ना, जेव्हा आपण ज्या दिवशी असं सगळं धूळ वगैरे झाडतो त्या दिवशी काय होतं, झाडू मारतो ना तेव्हा पाटी कचरा जे धूळ असते ती परत परत पाटी जात असते. आणि मग ते ना एक टास्कसारखं असतं की तो पूर्ण कचरा एकत्र गोळा करणं म्हणजे मोठा टास्क आहे. तर पाहू शकताय किती धूळ आहे आणि सगळ्या वस्तू फेकायच्या होत्या, नको असलेल्या वस्तूसुद्धा म्हणजे इथे तिथे पडून असतात. आणि आपण डेली कसं असू दे आपण आज इथे ठेवलं आहे तर ते तिथेच राहत जातं आणि दुसरं कोणतरी अजून तिथे काहीतरी वस्तू ठेवतात तर ते जमा होत राहतात. तर झाडू वगैरे मारून झालेली आहे. आता पहिल्यांदा मी ना ही गॅलरी क्लीन करून घेणार, कारण की काय होतं ना बाहेरून खूप धूळ येते, माती येते आणि आम्ही ह्या गॅलरीमध्ये ना वॉकला म्हणजे वॉक करतो किंवा बसतो तर बिना चपलेने जरा फिरू शकतो, म्हणून ही मी ना रोज धुते. म्हणजे जेव्हा लादी पुसतो तेव्हा हे आधी धुवून घेतो. तर आधी मी पाणी टाकून व्यवस्थित झाडूनी सगळं पाणी काढून घेते. इथे एक पाईप दिलेला आहे तर डायरेक्ट पाणी हे खाली जातं. तर ते करून घेतल्यानंतर मग मी ना वायपरनी त्याला क्लीन करून घेईन, कारण की काय होतं ना लवकर सुकलं पण पाहिजे, कारण आमचा कुकू ना जास्त करून इथेच येऊन झोपतो, तर त्याला इथे कसं थंड वारा येतो तर त्याला बरं वाटतं. तर सगळं वायपरने आणि पाणी सगळं व्यवस्थित काढून घेत आहे.
लादी पुसायच्या आधी ना मी सगळं हे वॉश बेसिन वगैरे क्लीन करून घेते, कारण की काय होतं सगळं पाणी मग खाली पडत असतं. आज सगळं आ काच वगैरे व्यवस्थित धुवून घेणार आहे, कारण की जे तोंड वगैरे धुतं तर सगळं पाणी त्या काचेवर उडतं आणि सगळे डाग होतात. तर ते आज सगळं व्यवस्थित घासून वगैरे क्लीन करून घेतलं आहे. घर हे ना लांबून माझं एकदम असं तुम्हाला, तुम्ही जरी आलात ना तरी घर एकदम असं लांबून बघितलं तर तुम्हाला वाटेल वाव किती क्लीन आहे, किती मस्त आहे. पण जर जवळ गेलात ना तर तुम्हाला एवढी धूळ दिसेल की तेव्हा तुम्ही विचार कराल अरे क्लीन करतात की नाही. म्हणजे असे हाल आहेत घराचे. घर दिसताना तर सुंदर दिसतंय पण त्याला मेंटेन ठेवणं पण खूप कठीण आहे खरंच. का ह्या धुळेमुळे, नाही तर जर असं घर पॅक असेल ना तर थोडंसं कमी धूळ येते, पण आमच्या घरात तर एवढी येते काय विचारूच नका. बेसिन वगैरे माझं क्लीन करून झालेलं आहे. आता हे टॉयलेटसुद्धा क्लीन करून घ्यायचं आहे. टॉयलेट मी हार्पिकनीच क्लीन करते, कारण की डाग व्यवस्थित क्लीन होतं आणि ते व्यवस्थित शाईन करतं, एक मस्त चमक येते. सर्फनी तेवढं क्लीन होत नाही ते. तर व्यवस्थित घासून वगैरे घेत आहे. आणि आता लादी पुसायची आहे. बस लादी पुसलं की माझं हे शेवटचं काम झालं, मग मी आंघोळ करून फ्रेश होईल. तर लादी पुसायला पण काय झालं आहे की मॉप होता आधी, पण तो मॉप ना तुटला आहे, त्याचा दांडा काहीतरी स्प्रिंग लूज झाली आणि ते तुटलं, तर ते आता काय यूज होत नाही आहे. तर खूप दिवसापासून आणायचं आहे मॉप, पण विचार करतोय चला हाताने लादी पुसलं म्हणजे ना व्यवस्थित थोडी बॉडीची पण एक्सरसाइज होते, म्हणून मी मुद्दामून पण आणत नाही आहे की असू दे थोडं आपलं पण काम म्हणजे करायला म्हणजे थोडी बॉडी हलली पाहिजे बॉ तर आपण जाडसुद्धा होणार नाही. कारण की ना आधीच्या माहिती आहेत ना ज्या गृहिणी होत्या आधीच्या काळात घ हातानेच कपडे धुवत होते, लादी पुसत होते, तर त्या बारीक सडपातळ होत्या आणि त्यांची एक्सरसाइज पूर्ण दिवस कामाने होत होती, घरच्या कामानेच त्यांची एक्सरसाइज होत होती. आणि आपलं आता कसं झालं आहे की आपल्याकडे खूप सारे म्हणजे मशीन्स अवेलेबल झाले आहेत, लादी पुसण्यासाठी मॉप आहे, कपडे धुण्यासाठी मशीन आहे, भांडी घासण्यासाठी डिशवॉशर आहे. तर त्यामुळे माणसं ना आजकाल आळशी होत चालले आहेत आणि बायका जाड होत चालल्या आहेत. आता इथे बघा लादी पुसून ना लादी थंड आहे, तर हे दोघं पण लादीवर कसे मस्त झोपलेले आहेत. कुकू बघा किती छान, त्याला ना असं मसाज केलं की खूप बरं वाटतं. तर सिमरन त्याला मसाज देते आणि तो ह्याला ना लगेच कळतं आम्ही व्हिडिओ काढतोय किंवा फोटो त्याचा काढतोय, तर लगेच तो कॅमेऱ्याकडे बघायला स्टार्ट करतो. म्हणजे किती हुशार आहे प्राणीसुद्धा. आता ना मी आंघोळ वगैरे करून जेवून वगैरे थोडा रेस्ट करून मी गेली होती, शॉप ओपन केलं आणि आता रात्री दहाच्या नंतर दहा वाजता आल्यानंतर मग मी जेवण वगैरे करून फ्रेश झाली आणि आता बारा वाजायला आले सगळे कामं आवरेपर्यंत. तर माझी ही कामं उरली होती, तर मी आता बेडशीट वगैरे चेंज केलं, पिलो कवर वगैरे त्याचे चेंज करून घेतलं आहे. आणि मला सगळे पडदे पण चेंज करायचे होते, कारण की खूप दिवस झाले त्याला चेंज करून. आणि आमच्या इथे काय प्रॉब्लेम आहे ना की ओनर म्हणजे आता आपण रेंटवर राहतो तर जसं ओनर बोलेल तसंच आपल्याला राहावं लागतं. तर त्यांनी ना खिळे जास्त आम्हाला अलाव नाही के केले की तुम्ही जास्त खिळे मारू नका भिंतीला, खराब होते करून. तर म्हणून आम्ही ते पाईप वगैरे लावले नाही, हे स्प्रिंगच यूज केले आहेत, कारण की दोन दोन खिळे थोडेसे मारलेत, कारण की पडदे लावणे पण गरजेचं आहे, कारण की ऊन वगैरे येतं तर पडदा तर घरात पाहिजे. आणि हे कसं केलं आम्ही, जे लाकडी चौकट आहे ना त्याच्यावरच खिळे मारले, तर भिंतीवर मारण्याची गरज पडली नाही. तर इथे कर्टन वगैरे चेंज करून घेतलं आहे, कारण की ही कामं जर पेंडिंग राहिली ना तर ही पेंडिंगच राहतात, म्हणून करून घेतलं आहे. आणि आता बघा घर किती मस्त स्वच्छ असं झालेलं आहे आणि पाहायला पण मस्त वाटतंय. तर आज ही माझी हॉलची फुल डीप क्लिनिंग झालेली आहे. आता मला नेक्स्ट किचन क्लीन करायचं आहे, तर बघूया ते कधी होतं आहे, ते वेळ पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा. आणि आता हे फोटोज वगैरे आहेत ना, इथे मी आधी तुम्हाला दाखवते बघा. इथे ना कुक्कू खेळताना आमच्या मांजरेने इथे ना जोराचं हे मारलं होतं, तर ते तुटलं. माहिती नाही, तो पाल पकडत होता आणि भिंतीवर जोराचा त्याचा हात लागला तर हे तुटलं. आणि ते हे सुद्धा पडलं आहे, काय बोलतात त्याला, भेगसुद्धा पडलं. तर तिथे खिळा मारायला भीती वाटते की जास्त भिंत तुटली तर परत ओनर किरकिर करेल. आणि हे सगळे फोटोसुद्धा आम्ही असे वर ठेवलेले आहे, खिळे मारायला नाही मिळत म्हणून. तर ते आता माझा हात जात नाही आहे, तर किशनजी नंतर ते लावतील तिथे. तर बस व्हिडिओ.
तर मैत्रिणींनो, असा होता माझा आजचा दिवस. मी एकत्र पूर्ण काम कंप्लीट करू शकत नाही, कारण की मला दहा वाजता शॉप क्लोज करून आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आता ही कामं कंप्लीट केली आहेत. तर असा होता हा आजचा Cleaning vlog. अजून माझा किचन आणि बेडरूमसुद्धा बाकी आहे, तर तो सुद्धा व्लॉग नंतर येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.